राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील खेड तालुक्यातील वाकी खुर्द फाटा येथील रस्त्यावरील असलेला यू टर्न अनेकांना स्वर्गाची वाट दाखवत आहे. या रस्त्यावर दिवसाआड अपघात होतात. या वाकी फाट्यावरील यू टर्नमुळे शालेय व कंपनीच्या बसेस, रिक्षा, दुचाकी वाहने तसेच इतर मालवाहतूक करणारे ट्रक वळत असतात. तर अनेक लोकांना पायी रस्ता ओलांडताना आपला जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागत आहे. या ठिकाणी अनेक लहान मोठी वाहने सुद्धा विरुद्ध दिशेने येत असल्याने अपघाताला वाव मिळत आहे. या ठिकाणी चाकण बाजूने येताना जाताना वाकी फाट्यावर अपघाती वळण असल्याने यू टर्न जवळ आल्याशिवाय रस्ता दिसत नाही. त्यामुळे वाकी फाट्याजवळ दिवसाआड अपघात होत आहे. यामध्ये काही जणांना आपले हातपाय गमावे लागलेत, तर निष्पाप व्यक्तींना आपला जीव गमावा लागला आहे. तर काहींनी आपले हातपाय गमावल्यामुळे आयुष्याचे अपंगत्व प्राप्त झाल्याने नरक यातना भोगाव्या लागत आहेत. रस्ता प्राधिकरणाने तसेच महामार्ग प्रशासनाने सदर अपघाताचे केंद्रबिंदू ठरलेल्या वाकी फाट्याजवळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. या ठिकाणी माहिती फलक, दिशादर्शक फलक, गतिरोधक बसवणे गरजेचे आहे. योग्य ते नियोजन करणे गरजेचे आहे, अशी मागणी येथील स्थानिक नागरिक, प्रवासी, वाहन चालक, वाहनधारक करत आहे. यामध्ये सुधारणा न झाल्यास संबंधित ठिकाणी अपघातात जाणाऱ्या जीवांच्या गुन्ह्यात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा येथील स्थानिक नागरिक देत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र भोर, खेड.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.